श्री संतांची या माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी, वाढले अंतरी प्रेमसुख. तो गुरुबंधू पिता, तो आमुची इष्टदेवता, तोची सदा रक्षिता आपदी आमुते. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या अखंड संजीवन समाधी वास्तव्याने परमपावन झालेल्या या अलंकापूर क्षेत्रामध्ये ग्रंथ सम्राज्ञी श्री भगवती ज्ञानेश्वरीच्या परिष्करण दिनानिमित्ताने आणि ज्ञानेश्वरी पाठ सांगता सोहळ्याच्या निमित्ताने संपन्न होत असलेला हा सार्ध दिवसीय कीर्तन महोत्सव. या महोत्सवातील आज सायंकाळच्या सत्रातील सेवा आदरणीय गुरुवर्य श्री डॉक्टर बाबा यांची संपन्न झालेली आहे. बाबांचं कीर्तन ऐकत असताना अनेक भाव मनामध्ये प्रगट होतात. सगळ्याच भावना शब्दांच्या रूपात प्रगट करता येत नाही. मी ज्ञानोबारायांची फक्त एक ओवी घेतो आहे. सहजे ब्रह्मरसाचे पारणे केले अर्जुना लागी नारायणे, की तेची अवसरी पाहुणे पातलो आम्ही. बाबांचं व्यक्तिमत्व समोर आलं की मला एक ओवी कायम आठवते. ज्ञानेश्वरीतल्या एका ओवीचा माझ्यावर खूप मोठा उपकार आहे. ऐसेने गंभीरपणे स्थिरावलेने अंतःकरणे, आथीला तोची जाणे मानू इये. पहिल्या अध्यायातल्या या ओवीचं चिंतन प्रारंभ होतं. गुरुवर्य बाबा पाठ सांगत होते. <clears throat> या ओवीचा भाव बाबांनी सर्वांनाच विचारला. मी सर्वात मागे बसलो होतो. जसा मला शक्य होईल तसा मोडका तोडका भाव सांगण्याचा मी प्रयत्न केला. दिगंबर महाराज या साक्षीला आहे. यानंतर बाबांना तो भाव आवडला. दुसऱ्या दिवशी पुन्हा मी पाठाला गेलो पसायदांमध्ये. बाबा म्हणले पुढं या. मला असं वाटलं मागच्या रांगेत आपण बसतो आहे तर पुढच्या रांगेत बसायला या. मी पुढे जाईपर्यंत बाबा व्यासपीठावरून खाली उतरले. मला म्हणे इथं बसा. या ओवीचा उपकार आहे माझ्यावर. हा बाबा कीर्तनात बोलले की या सर्वांनी मला कीर्तनाकरता उभा केला आहे, पण आता बसविणं त्यांच्या हातात नाही. पण मला हे माहिती आमच्यासारख्या अनेक साधना साधकांना व्यासपीठावर बसविण्याचा आपलाच अधिकार आहे. आज ज्ञानेश्वरीची जी काही गोडी आम्हाला चिंतनाकरता लागली आहे, जे काही धैर्य आमच्या जीवनात आहे, थोडासा आत्मविश्वास आहे, ज्ञानोबारायांच्या या शब्दाला थोडंसं आपण सेवा करण्याचा प्रयत्न करतो आहे. याला सर्वस्वी कारण काय असेल तर गुरुवर्य डॉक्टर बाबाच आहे, अन्यथा काही नाही. आणि आत्ताच आपण ऐकलंय ज्ञानेश्वर मंगळ मुनी, काय अपूर्व भाव आहे, अपूर्व भाव आहे. बाबांचं आजचं चिंतन ऐकताना असं वाटत होतं की बाबा कोणत्या आनंदाच्या वलयामध्ये आज कीर्तन करत आहे, किंबहुना आपण निमित्त आहे आणि त्यांचा आनंदच ते भोगत होते. बाबांचं आजचं कीर्तन हे माझ्याकरता किंवा आपल्या सर्वांकरता आशीर्वाद आहे. आणि बाबांनी सांगितलं की तुमची जास्त काही प्रसिद्धी होऊ नये. खरंच मी बाबांच्या चरणाला हात ठेवून सांगतोय की मला खरंच मनातून ती अपेक्षा नाही आहे. कारण बाबांनी एक उल्लेख केला ना, लॉकडाऊनच्या काळामध्ये प्रत्येक महिन्याला मी अमेरिकेमध्ये प्रवचन केलं होतं. बाबांना पण ती साक्षीदार घटना आहे.
प्रत्येक महिन्याला एक प्रवचन, ते अमेरिकेच्या लोकांनी प्रसारित केलं. ते पहिलं प्रवचन झाल्यावरच मला म्हटले की आम्हाला तुम्हाला काही देणगी द्यायची, अकाउंटचा नंबर द्या. मी दिला नाही. बाबांना मी ही गोष्ट सांगितली, बाबांना घ्यायचे असते. म्हटलं नाही, त्यांनी आपला कार्यक्रम सगळ्या देशात प्रसारित केला, हीच तर आपल्याला मोठी देणगी आहे. खरं बाबा जर जीवनात आले नसते तर परमार्थामध्ये आल्यानंतर सुद्धा मनुष्याच्या व्यावहारिक धारणाच बळावतात आणि तो प्रसिद्धीच्या पाठीमागे जातो, त्याला परमार्थ नाव ठेवतो. पण आमच्यासारख्या अनेक साधकांच्या परमार्थातल्या निष्ठा धारणा स्थिर रूपाने राहण्याकरता कारण कोण असेल तर गुरुवर्य डॉक्टर बाबाच आहे. आमच्या बाबांना दीर्घ आयुष्य आरोग्य प्राप्त व्हावं हे विश्व माऊली ज्ञानोबारायांच्या चरणारविंदी आपल्या सर्व गुरुबंधूंच्या वतीने मी प्रार्थना करतो. त्यांचे आशीर्वाद आहे. त्यांनी उदार मनाने खुर्चीवर बसून ऐकावं आणि आमच्यासारख्या एकनिष्ठ साधकाने व्यासपीठावर बसून सांगावं. जशी मनुष्याची विचाराची उंची वाढते तसं त्याला संत वाङ्मयाची खोली कळते. आणि आज मला असं कळतंय की मी काय काय चुकीचं बोललो असेल, पण यांनी उदार मनाने ते ऐकलं. आपण सर्व गुरुबंधू या उत्सवाकरता आलात. मी आपले ऋण आयुष्यभर विसरणार नाही. तुमच्या रूपाने तुमच्या मुखारविंदातून विश्व माऊली ज्ञानोबाराय भोजन करतात. मी सर्वांना विनंती करतो, आपण जेवण केल्याशिवाय जायचं नाही. मी ज्यांच्या जागेत राहतो, श्री आदिनाथ नाना शितोळी, मी औपचारिक रूपाने कार्यक्रमाचं त्यांना आमंत्रण दिलं की आपण या कार्यक्रमाला यायचं आहे. त्यांच्याच आश्रमामध्ये मला ज्ञानेश्वरीचं पाठांतर करायला सवड मिळाली, एकांत मिळाला. म्हणलं आपलं औपचारिक काम आहे की आपण तुम्हाला निमंत्रण द्यावं. त्याने मग कार्यक्रमाची मला अन्नदानाची सेवा करायची आहे. नानांचा सहभाग सगळ्या विद्यार्थ्यांना ग्रंथ वाटतात आणि आजचा संपूर्ण दिवसभराचा खर्चही त्यांचा आहे. ते म्हणले इथं साधक नाही जेवणार, ज्ञानोबारायच जेवणार आहे. आणि उद्याची पंगत ती आमच्या ज्येष्ठ भगिनी श्री मंजिरीताई नेमाडे आणि डॉक्टर ज्ञानेश्वर नेमाडे शेगावरून आलेले आहे. त्यांनी तीन चार वर्षापूर्वी सांगितलं की ज्ञानेश्वरी सांगता करायची तर पंगत आमचीच राहील. मग आता त्यांची पंगत आहे, नानांचं ऐकायचं म्हटलं मग कार्यक्रमच दोन तीन दिवसाचा करू. मग आता त्या सगळ्यांच्या इच्छाही पूर्ण झाल्या पाहिजे. आम्ही निमित्त मात्र आहे. या सर्वांच्या माध्यमातून ज्ञानोबारायच हे करून घेता. म्हणून उद्या सकाळी सुद्धा दहा ते बारा या वेळेमध्ये समन्वय महर्षी शांतिब्रह्मश्री वारकरी संप्रदायाने नतमस्तक व्हावं असं चरण कमल ज्यांच्या श्रीविग्रहामध्ये सगळ्या संतांचं तेज सामावलेलं आहे असे गुरुवरी श्री मारोती बाबा कुरेकर यांचं उद्या सकाळी दहा ते बारा या ठिकाणी काल्याचं कीर्तन होणार आहे. सर्वांना विनंती आहे, जसं आज उदार मनाने प्रसन्न चित्ताने आपण उपस्थित राहिला, असंच बहुसंख्य संख्येनं आपण उद्याही आशीर्वाद देण्याकरता यावं, प्रसाद घेऊन तृप्त होऊन जावं अशी मी सर्वांना विनंती करतो. बाबांचं कीर्तन ऐकताना आज जाधव बाबा बऱ्याच वेळा भावूक झाले बरं. तुमच्या मी सकाळी एकदा बोललो की संपूर्ण ज्ञानेश्वरीमध्ये भावज्ञ शब्द फक्त एकदाच आला आहे.
भावत पाहतया भावज्ञा फावती गुण चिंतामणीचे. मला वाटतं या ओवीचा अनुभव त्यांनी आज कीर्तनात घेतलेलाच आहे, घेतलेलाच आहे. म्हणून पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो, वैकुंठवासी गुरुवर्य श्री रामचंद्र बाबा बोधे यांच्या साधनेचं प्रतिबिंब ज्यांच्या जीवनात उमटलं आहे असे साधक हृदय नंदकिशोर दादा या ठिकाणी विराजमान आहे. मी दादांच्याही चरणारविंदी अभिवादन करतो.